नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर आज मी आणि माझी बायको आरुश्री चाललो viran च्या आठवडी बाजाराक. बायकोन गाडी काढल्यान आणि आम्ही सरसरावून येऊन पोचलो viran च्या आठवडी बाजाराक, जो की बुधवारचो असता. पोचल्या पोचल्या आरुश्रीन खरेदीक सुरुवात केल्यान. बाजारात तिच्या ओळखीची बरीच जणं असत, जी आपल्या शेतातली ताजी ताजी भाजी घेऊन या बाजारात विकूक बसतात. बाजारात ह्या आजीन घरचे गावठी कोंबे आणलेले, जे की खाऊन पिऊन एकदम टुमटुमीत दिसत होते. आज बुधवार असल्यामुळे बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर मासे इलेले. फक्त ओले मासेच नाही तर सुके मासे सुद्धा भरपूर होते. मग आम्ही इलव कांदे बटाटे घेऊसाठी आणि ह्या कांद्यांका बघून माका वाटलं की यांका मोठं होऊच्या आधीच कुपळलेनी. थोड्या वेळात बाजारात दर्शन झाला लालपरीचा. आज बाजार असल्यामुळे एसटींका मरणाची गर्दी असता. रोड छोटो आणि वाहना जास्त असल्यामुळे बाजारात कायमच ट्रॅफिक बघूक मिळता. पुढे आमका गावलो स्नॅक्स वालो, याच्याकडे बऱ्याच प्रकारचे स्नॅक्स होते. चॉकलेट वाल्याकडे पण बऱ्याच प्रकारची व्हरायटी होती आणि आरुश्रीक जा जा आवडला ताता त्याने एकटावल्यान. मग आम्ही इलव भाजी घेऊसाठी आणि आम्ही बरेचसे भाजी स्थानिक शेतकऱ्यांकडसूनच घेतलो. viranवरती बकऱ्याचा ताजा ताजा मटण सुद्धा मिळता. जाता जाता आम्ही इलव वर्धमानकडे कांदा भजी घेऊसाठी, पण आरुश्रीन बोलता बोलता त्यांचा याक भजा ढापल्यान. बाजार झालो तसे आम्ही सुसाट येऊक निघालो घराक. आजचो व्हिडिओ आवडलो तर लाईक, कमेंट आणि फॉलो करा.